नांदेड तालुक्यातील मनरेगा अंतर्गत असलेले ग्रामीण भागातील लोकांसाठी उदरनिर्वाहासाठी जे काम असतात, मागील एक वर्षापासून रखडले होते. ॲडव्होकेट विष्णू गोडबोले यांच्या संघटनेच्या मार्फत जी गांधी आंबेडकर महाराष्ट्र ग्रामीण हमी मजूर संघटना आहे, यांच्या माध्यमातून लिमगाव येथील महिलांचा प्रश्न सुटला.
वत्सलाबाई गंगाधर वगर. आमची कामाची मागणी आहे की रोजगार हमीमध्ये आम्हाला काम मिळावे. गोडबोले साहेबांनी आमच्यासाठी खूप कोशिश केली, त्यामुळं आम्हाला काम मिळाले.
धन्यवाद.
विष्णू गोडबोले, गांधी आंबेडकर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी मजूर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या ठिकाणी नांदेड तहसील कार्यालयामध्ये आम्ही लिमगाव येथील महिलांना घेऊन आलेलो आहोत. त्यांनी गेली एक वर्षापासून कामाची मागणी केलेली आहे, परंतु त्यांना अद्यापही काम मिळालेलं नाही. त्या अनुषंगानं नांदेड जिल्ह्याचे डेप्युटी CEO आदरणीय राठोड साहेब, जिल्हा परिषद कार्यालय नांदेड या ठिकाणी या सर्व महिलांना घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी एक निवेदन दिलं आणि त्या निवेदन बघितल्याबरोबर साहेबांनी सांगितलं की काम सेल्फ तयार आहे, लिमगाव या ठिकाणी मी काम देण्यास या महिलांना काही हरकत नाही म्हणाले. आणि या ठिकाणच्या BDO साहेबांना त्यांनी सांगितलं की जेवढ्या महिला असतील, 100-150 महिला असतील, त्यांना काम सेल्फ जे आहे ते काम तुम्ही देण्याचं नियोजन करावं. म्हणून आम्ही आता या पंचायत समितीला आलेलो आहोत आणि आमच्या सर्व महिला भगिनी, महिला ताई यांनी गेली वर्षापासून काम मिळालं नाही, तरी पण आज काम देतो म्हटल्यामुळं आज सर्व खुश आहेत. म्हणून आम्ही टाळ्यांच्या गजरामध्ये नांदेड जिल्ह्याचे डेप्युटी CEO आणि BDO साहेब यांचं मनापासून स्वागत करतो की जे आतापर्यंत आम्हाला काम मिळालं नाही ते आज देण्यास त्यांनी कबुली दिलेली आहे. 75 म्हणजे 35 विहिरी मंजूर आहेत लिमगावमध्ये आणि 35 दोन्ही 70, दोन दोन जरी महिला त्या ठिकाणी कामासाठी जर दिल्या तर 70 महिला लागू शकतात आणि 1 लाख ते 5,000 झाडं त्या ठिकाणी मंजूर करण्याचं आश्वासन BDO साहेबांनी दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आमच्या सर्व महिला त्या ठिकाणी सामावून घेण्याचं प्रयोजन त्यांनी केलेलं आहे. गावातला जो रोजगार सेवक आहे प्रशांत, यांना त्यांनी सांगून ताबडतोब यांचे 4 नंबर फॉर्म भरून घेऊन उद्याच्या उद्या यांना मागणी केलेली आहे की 4 नंबरचे फॉर्म भरून द्या आणि 4 दिवसामध्ये आम्ही काम देणार आहोत. त्यामुळं मनस्वी आम्ही BDO साहेबांचं आणि या ठिकाणच्या सर्व मनरेगाच्या यंत्रणेचं, APOचं, रोजगार सेवकांचं आणि ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सर्वांचंच मनापासून आभार मानतो. धन्यवाद.